तुमच्या शरीरात अनेक रक्तवाहिन्या आहेत अशा. एखादी बायपास होते का नाही बायपास, एखाद्या पै पाहुण्यात कुणाची झाली तर असेल तर विचारा, 5-7 लाख रुपये खर्च होतो. एक शरीरात हजारो रक्तवाहिन्या आहेत. बायपास होते म्हणजे एखादी रक्तवाहिनी खराब होते, ती रक्तवाहिनी काढायची असते, त्या जागी शरीरातली दुसरी रक्तवाहिनी लावतात. एका बायपासचा खर्च किती आहे माहिती आहे? 7-1 लाख रुपये आहे. शरीरात अशा लाखो रक्तवाहिन्या असतील, किती रुपये झाले हो? ईश्वरानं जन्माला घालतानाच एवढी कोट्यावधी रुपयांची इस्टेट घेऊन घालवलंय. आम्ही बघतो का कधी त्याकडं? हा, आम्ही आयुष्यभर सगळं जपतो. अरे जे ईश्वरानं फुकट दिलंय आम्हाला त्याची आम्ही कधी काळजी घेतल्या का? आणि जे पैसे देऊन मिळतं आम्ही त्याच्या पाठीमागं लागतो, आणि जे फुकट मिळतं का नाही त्याच्या पाठीमागच बघत नाही, त्याला विचारतच नाही. अरे ज्या वेळी आम्हाला एखादा श्वास घ्यायचा आहे त्याची किंमत काय माहित आहे? सेकंदा सेकंदाला आम्ही घेतो ना श्वासोश्वास. देवाने कधी विचारले का जर आज दिवसभर श्वास घ्यायचा असेल तर 5,000 रुपये द्यायला लागतील? हा, देव कधी म्हणलाय का की आज रात्री जर झोपायचं असेल 4 तास पैसे द्यायला लागतील? फुकट मिळते नाही, त्याची किंमत आहे का आम्हाला? अरे हे जपलं पाहिजे. आयुष्यात आम्हाला जे मिळालंय ना सुख समाधान, हे जपावं लागेल. आणि आमच्या जगाभर, आमच्या माणसांच्या भर आम्हाला आयुष्यभर हे निभवता आलं पाहिजे.